सुप्रभात मित्रांनो, मी तुमचा Gotya Vlogs आणि त्र्यंबकेश आणि तुमच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज आहे पंचवीस जून. पंचवीस जून म्हणजे आजचा आज माझा वाढदिवस आहे आणि आज आहे अजून सं अंगारका संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी बोलला तर वस्तू पण आज आणि अंगारकी म्हणजे आपण बोललो ना डबल स्पेशल डे. आज एक तर वाढदिवस पण आहे आणि आज अंगारकीसुद्धा आहे. तर आम्ही आता निघतो आपलं आज अंगारकी स्पेशल काय काय बघू. पहिले आपण जाऊ प्रथम वंदन म्हणजे आपण श्री गणेश गणेश यांच्या दर्शनाला जाणार आहोत आता. तर बघू आपण आता निघतो गणेशांच्या दर्शनासाठी. मग दाखवू आपण कुठं जाणार आहोत आणि कुठे नाही. तुमच्या वर्ल्ड स्टे बॅक.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
थांब, जाऊ दे. आले का सगळे? चला भेटू आता. आता अजून किती वेळ गर्दी राहायला लागेल माहीत नाही, पण भेटू लवकरच. तर मित्रांनो, आता आम्ही टिटवाळा लाईनमध्ये आता मोस्टली आम्हाला अर्धा किंवा पाऊण घंटा होईल. तर बघू शकता तुम्ही रास गर्दी आहे इथं.
खूप गर्दी आहे, खूप घाम येतोय.
हां, मग आपली तर रास बोलतो, रास गर्दी आहे ना. हे बघा वरती बघू शकता तुम्ही. हा, इथं आम्ही अजून वरती टॉपला फ्लोअरला आहे, अजून बेसमेंट बाकी आहे, अजून आतमधलं बाकी आहे गाभारा. तर काय माहीत किती व्हायला लागेल, तर बघू भेटू लवकरच. टाटा. राहिल्या महिन्यामध्ये आता तर बघू आता कधी नंबर आहे, असं आलं कधी लवकर दर्शन होतं एकदम, कधी फ्री होतो आजच्या. अजून काय काय साठी अजून काय?
लवकरात लवकर पोहोचू हीच इच्छा.
हां, तुला काय बोलायचं आता वापस?
A few moments later.
तुम्ही लई किती वेळ चालले आपण?
काय माहिती, बघू आता, पोहोचू लवकर.
आताशी झाले झालं असेल एक दीड तास. बघू सगळं चालूच आहे बघा, अजून अजून लाईन चालतात आहे. आता कधी बंद लाईन येईल माहीत नाही, पण आहे बाप्पा सगळे सगळे थांबलेत. त्या आई चालल्या पुढं, जा पुढं बस जा अजून. हे तुला काय बोलायचं आहे? हे पुढं वाट लावते, पुढं बोल. हा पा मूर्ती बाबा बाप्पा उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. केलं म्हणून सगळे थांबले मागं. आता ती पालखी झाल्यानंतर लगेच सगळे वापस लाईनीमध्ये येतील. पण लय वेळ झाला आता, दहा पंधरा मिनटं झाले तरी पालखी अजून ते येत नाही, दर्शन होत नाही. बघू आता जेवढं लवकर दर्शन होईल तेवढं आपलं लवकर बाहेर निघाला दर्शन घेऊन. तर येतो लवकरच वापस.
दुरित तिमिरहारका, दुरित तिमिरहारका,
सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा.
अँड फायनली मित्रांनो आपलं असं भारी असं दर्शन झालं दादरमध्ये सिद्धिविनायकांचं. तर आता येत आहे सगळे सगळे आलेत बाहेर, आता वाट बघताय. तर आपण बघू ड्रायव्हर मुखदर्शनाची त्या तिथं बसायचं असतं, तिथं जायचं, पण तिथं पण लाईन फुल आहे, तिथं जायला भेटणार नाही. चला तर आता झालं आता दर्शन असं भारी असं. तर अजून बघू आज काय काय आपल्याला बघायला भेटतं आज.
गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
सिद्धिविनायक तूच अनंता, सिद्धिविनायक तूच अनंता.
सिद्धिविनायक तूच अनंता, शिवात्मजा मंगला, शिवात्मजा मंगला. सिंदूरवदना विद्याधीशा, सिंदूरवदना विद्याधीशा, गणाधिपा वत्सला. तूच ईश्वरा साह्य करावे, तूच ईश्वरा साह्य करावे, हा भव सिंधु तराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
एक तर माझा अर्ध पोट रिकामा राहिला असता.
बोल.
थोडं चौथा बघा. आता दर्शन आमचं नीट. आता आम्ही निघालोय घरी जायला, जातोय आता रस्त्यात.
बाळू, तुला काय बोलायचंय?
गणपती बाप्पा.
मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता तुझ. मागतो मी आता, मागतो मी आता तुझ, मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुढावी गणपती.
हा नाही फुलू भाजी कशी कट्टूची भाजी? दहा रुपये.
इथं अशी मागवली होती ना मावशीसाठी.
शेवली एक आहे तिथे पुढे बाय बसली बाई, पण तिथे उठले का माहित नाही. वीस- आता घरीच जायचं ना मग घे वीसला तीन घे.
Day two.
सुप्रभात मित्रांनो. तर काल आपण बघितलं, काल असं आपलं वाचन, तर मला काल रात्री जास्त व्लॉग वगैरे ब संपायला भेटलं नाही, कारण कारण आम्ही जसं निघालो काल तिथून ते भाजी घेऊन, तसं आम्हाला लय म्हणजे लय मोठी ट्रॉफिक लागली होती. अडीच दोन अडीच घंट्यामध्ये गेले, त्यामुळे मला काल शेवटचा असा व्लॉग थकलो होतो काल. तर तुम्ही बघितलं तर माझ्या वाढदिवसामध्ये काल तर आपण असं परिसर सकाळी काही जास्त आले नाही, पण आपण जो देवदर्शन झाला तसं भारी असं देश देवदर्शन झालं आपलं. सगळं लाईनीमध्ये होतो, लाईनीमध्ये थोडी मजा आली, थोडा हे झालं. नंतर असं वारीचं दर्शन घेण्या परिसर इथून बघितलं असेल. तर झाला या बड्डे वाढदिवसाचा आला तर असं मी असं माझा समाप्त करतो. तर असं तुम्ही माझं तुम्हाला अजून कुठले व्लॉग चांगले चांगले पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि ज्या आणि ज्यांनी आज माझं सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जेवढा अजून सपोर्ट करा तेवढा मी अजून चांगले असं असं ठिकाण तुम्हाला दाखवलं हे करत राहील. आणि तुम्ही सजेस्टही करू शकता मला हा चांगलं ठिकाण. तर मी आता काही जास्त बोलत नाही, माझा व्लॉग समाप्त करतो. तुमच्या Gotya Vlogs त्र्यंबकेश्वर आणि टाळा.